नमस्कार, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बांधकाम कामगारांसाठी कोणकोणत्या नवीन योजना, त्याचप्रमाणे यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, तर कशा पद्धतीने तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते बारा हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत, पैसे तुम्हाला कशा पद्धतीने मिळणार आहे, कागदपत्र कोणकोणते लागतील, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. इमारतीच्या सुरुवाती खोदाई काम करणाऱ्यापासून तर इमारत पूर्ण करण्यापर्यंत जे काही कामगार करत असतात, काम करत असतात, तर अशांना ज्यांनी नोंदणी केलेली आहेत तर त्यांना उदाहरणार्थ खोदाई काम, सेंटरिंग काम, गवंडी काम, त्याचप्रमाणे जे काही इलेक्ट्रिशियन आहे, त्यानंतर पेंटिंग कामगार असेल, फर्निचर असेल, सुतार असेल, तर यामध्ये वेल्डिंग असेल, तर इथं जे काही बांधकामकाराचे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काम पूर्ण होईपर्यंत जे काही इथं त्यांना इथं संपूर्ण योजनेचा लाभ इथं दिला जातो. त्याचप्रमाणे नोंदणीसाठी खालीलप्रमाणे कागदपत्र यामध्ये तुम्हाला आवश्यक आहे. तर त्यामध्ये तुम्हाला पेटी मिळणार आहे, त्यानंतर भांडी, त्याचप्रमाणे सायकल, त्यानंतर आता बारा हजार रुपयेसुद्धा या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मिळणार आहे. नोंदणीसाठी फोटो तुम्हाला लागणार आहे चार. त्याचप्रमाणे इंजिनियर किंवा ठेकेदाराकडून तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे, ते की नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र इथं तुम्हाला लागणार आहे. आधार कार्ड किंवा मतदान कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. रेशन कार्डची एक झेरॉक्स लागणार आहे, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते डीबीटीच्या माध्यमातून तुमच्या खात्यात जमा होतील. त्याचप्रमाणे तुमच्या मुलाच्या शिक्षणासाठी सुद्धा इथं अर्थसहाय्य तुम्हाला देण्यात येते. बांधकामकाराच्या कोणत्या योजना मिळतात, तर यामध्ये कोणकोणत्या योजना मिळतात? बांधकाम कामगारास स्वतःसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपये तीन वर्षातून एकदा तुम्हाला इथे दिले जाते. तुम्हाला जर स्वतःसाठी जर काही साहित्य खरेदी करायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला पाच हजार रुपये दिले जाते. त्याचप्रमाणे आता सेफ्टी किट, त्यामध्ये तुम्हाला दहा वस्तू दिल्या जातात. त्यानंतर भांड्याच्या संचामध्ये तुम्हाला एकूण तीस वस्तू दिल्या जातात. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. बांधकामकाराच्या स्वतःच्या पहिल्या विवाहाच्या खर्चास तीस हजार रुपये इथं दिला जातो.
सर्व विद्यार्थ्यांसाठी.
बांधकामकाराच्या बांधकामकारा कामगाराच्या पत्नीस दोन अपत्यपर्यंत त्यांना इथं पंधरा हजार रुपये दिले जाते. त्याचप्रमाणे इथं बांधकामकाराच्या मुलीच्या विवाहासाठी एकावन्न हजार रुपये इथं दिले जाते. जर तुम्हाला मुलगी असेल तर तुम्हाला इथं अर्थसहाय्य देण्यात येते, जे की बांधकाम कामगाराच्या योजनेअंतर्गत. बांधकाम कामगाराच्या दोन पाल्यास प्रतिवर्षी तर आता तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्या पाल्यास म्हणजे तुमच्या मुलाला व मुलीला पहिली ते सातवीमध्ये जर शिकत असेल तर त्यांना अडीच हजार रुपये प्रतिवर्ष इथं दिला जातो एक ते सातवीपर्यंत. त्यानंतर आठवी ते दहावीपर्यंत जर शिकत असेल तर त्यांना पाच हजार रुपये प्रतिवर्ष इथं दिल्या जाते. त्यानंतर दहा अकरावी ते बारावीमध्ये जर शिकत असेल तर त्यामध्ये दहा हजार रुपये प्रतिवर्षाला त्यांना दिला जातो. त्याचप्रमाणे पदवीधर असेल, पदविका असेल तर त्यासाठी वीस हजार रुपये, पदवीधरांसाठी तुम्हाला इथं वीस हजार रुपये. त्याचप्रमाणे त्याच्यावरचं जर उच्च शिक्षण जर घेतलं तर तुम्हाला साठ हजार रुपये जे काही वार्षिक इथं दिला जातो. वैद्यकीय पदवीसाठी तुम्ही जर शिक्षण घेत असाल तर त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये दिले जाते. एम एस सी I डीचे शिक्षण घेण्यासाठी शुल्काची प्रस्तुती व इतर म्हणजे तुम्हाला त्याचं जे काही पावती द्यायची आहे तर त्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. एका मुलीच्या लग्नानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे अठरा वर्षापर्यंत प्रत्येक एक लाख रुपये मुदत बंद ठेव ठेव तर यामध्ये तुम्हाला कर्जसुद्धा या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. त्याचप्रमाणे जर तुम्हाला घर बांधणीसाठी जर अनुदान पाहिजे असेल त्याचप्रमाणे यामध्ये पस्तीसहून अधिक योजना आहेत, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया जी की तुम्हाला एक लाख रुपये मिळणार आहे. त्यानंतर बांधकामकाराच्या कुटुंबाच्या गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये अर्थसहाय्य इथे देण्यात येते. जर तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी बिमार जर पडलं तर त्यांना जर गंभीर आजार जर झाला तर त्यांना एक लाख रुपये अर्थसहाय्य देण्यात येते. बांधकामकारास व्यसनमुक्ती केंद्राअंतर्गत उपचारासाठी म्हणजे तुम्हाला जर कोणतं व्यसनमुक्ती केंद्राअंतर्गत तुम्हाला सहा हजार रुपये इथं देण्यात येते. बांधकामकारास अपंग असल्यास त्यांना दोन लाख रुपये इथे दिले जाते. म्हणजे काही काम करता वेळी जर तुमच्यासोबत काही अपघात झाला, तुम्ही जर हँडिकॅप जर झाले तर तुम्हाला इथं दोन लाख रुपये इथं दिले जाते. बांधकामकाराचा मृत्यू झाल्यास अंतिम विधीसाठी दहा हजार रुपये ते दिला जातो. त्याचप्रमाणे यांच्या आर्थिक मदत त्यांना केली जाते. जर तुम्हाला या सर्व योजनेसाठी व तुम्हाला जर यामध्ये कोणकोणत्या पस्तीस योजना आहे तर पस्तीस योजनेचे जे काही व्हिडिओ आहे स्पेशल जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिटेलमध्ये आपल्या चॅनलला व्हिडिओ येणार आहे. Thank you.